मला पक्की खबर आली शिंदे साहेबाला फडणवीस साहेब काम करू देत नाहीत त्या टायमाला बोलला आपण मेरेला मेर्याचे बांधव म्हणले नाही नाही तिथं फडवीस साहेब म्हणले एका चॅनलच्या व्यासपीठावरती त्यावेळेस ते म्हणले तिथं मी आडवतच नाही म्हणाव शिंदे साहेबांनी आढळतो कोणी म्हणान का सांग ते अगोदर असं म्हणले होते की मी आडवत नाही ठीक आहे नाही म्हणता तुम्ही आता त्याविषयी आम्ही नाही समजेल आता आता तुम्ही येत आठ महिने झाले का द्यायनात याचा अर्थ होतो शिंदे साहेबला सुद्धा त्याविषयी मी काम करू दिलं नाही आज दादा पण आरक्षणाचं काम करू दिलं नाही आता ते आले तिथं ते करत नाहीत याच्यावर सिद्ध झालं तुम्ही म्हणताय पोलिस मुंबईत बघून घेते याचा अर्थ सिद्ध झाला की त्या तुम्ही शिंदे साहेबांना दा दादाला काम करून दिलं नाही तुम्ही आठ महिने आलात तरी करत नाही त्याचा अर्थ तो आहे सनदिला थांबण्यात आले होते आता यावेळेस जर शिष्टमंडळ मध्ये कुठे बोलायला आलं तर काय आज नाही आता ना काय आता बोलली नाही ना मधी खाली सव्वीस तारखेपर्यंत अंमलबाजी नाही करा बोलायला तयार एकदा सत्तावीस ला अंतरवाली सोडली

जर काय झालं पाटील सरकार कारवाई करायला बसले असं चंद्रकांत पाटील म्हणाले कुडून या आड नावाचे लोक गोळा केले आणि आमच्या आई बहिणीचे डोक्या फोडून काढले ते नाव देण्यात आमच्या वेळ येईन ना योग्य वेळ आल्यावर कोण होते तुम्ही सन्सियर मार्गाने केलं का आम्ही तर लोकशाही मार्गाने बसलो होतो ना हो आता ही लोकशाही मार्गाने मुंबई चाललो ना आम्ही कुणाला दगड आणला कुणाला काठी मारला श्वास दिला की न्याय देणारी भूमिका चालू आहे षडयंत्र बोलते ते नाही बोलत म्हणून मी षडयंत्र ते उघड पडायला